निवड निवडणुका जशा घोषित झाल्या तशा चोरांनीच उलट्या बोंबा सुरू केलेल्या आहेत मुंबईविषयी महाराष्ट्राविषयी उलट्या बोंबा चोरांनी महाराष्ट्रात विशेषतः भारतीय जनता पार्टीच्या चोरांनी त्या सुरू केलेल्या आहेत म्हणजे त्याला उलटा चोर कोटतवाल्प को डाटे असंही मानता येईल आणि चोराच्या उलट्या भा दोन्ही गोष्टी बोलता येईल ज्या लोकांनी नगरपालिकेमध्ये पैशाचा पाऊस पाडला नगरपालिका निवडणुकामध्ये आणि भारतीय जनता पार्टीच्या संघटन मंत्र्यांना विदर्भातल्या बैठकीत सांगावं लागलं की निवडणुकीत पैसा संपत्तीचं प्रदर्शन करू नका ते लोक उद्धवजी ठाकरे साहेबांची शिवसेना ही आता मोठ्या प्रमाणावर लाखो करोडो रुपये निवडणुकीत टाकणार मुंबई लुटली पंचवीस वर्षाने पंचवीस वर्षांना लुटली म्हणत असताना तुम्ही कुठे होता त्यावेळेस शिवसेनेचा महापौर असताना भारतीय जनता पार्टीचा उपमहापौरही सतत होता स्थायी समितीमध्ये भारतीय जनता पार्टीचे लोक होते वेगवेगळ्या समितीचे चेअरमन सुद्धा भारतीय जनता पार्टीचे लोक होते आणि मग हा आरोप करताना तुम्ही कुठे होते त्यावेळेस हाही मुद्दा महत्वाचा या निवडणुकीच्या निमित्तानं आहे एकीकडं एक महायुती म्हणायचं नाही एकीकडं बैठकांना अजितदादांच्या पक्षाला बोलवायचं नाही अजितदादाचा पक्ष हा नवाब मलिक चालवतात मुंबईमध्ये तरी आणि पिंपरी चिंचवड सारख्या शहरात भारतीय जनता पार्टी स्वतंत्र लढणार किंवा एकटी लढणार किंवा अन्य कोणाला घेऊन येणार पण दादाला नाही घेणार म्हणून पुणे सुद्धा भारतीय जनता पार्टी स्वतंत्र लढणार अशा पद्धतीनं घोषणा <coughs> <वोशना> झालेल्या आहे <coughs> थोडक्यात पूर्णपणे महायुतीमध्ये पूर्णपणे ही नुसती महायुती नाही कसली महा महाकसली आहे घडीत सांगायचं ट्रिपल इंजिन भले सांगायचं डबल इंजिन भले सांगायचं सिंगल इंजिन नेमकं किती इंजिन यांना आणि म्हणून ही महायुती निवडणुकीला सामोरं जाण्याच्या आधीच यांची सगळ्या ठिकाणी तंतरलेली आहे असं एकंदर आजचं चित्र महाराष्ट्राचं फक्त निवडणुका डिक्लेअर होऊन बारा ते पंधरा तास झाले आणि या पंधरा वीस तासांमध्ये अशा प्रकारची स्वतःला महायुती मानणाऱ्या महापालिका होईल युती तर होणार अशा पद्धतीनं पूर्णपणे निर्णय झालेला आहेच संजय राऊत साहेब राज साहेबांची भेट घेत आहेत आणि फार लांब म्हणजे फार दिवस मोजावे लागणार नाही एवढ्या दिवसातच अशा पद्धतीनं शिवसेना उद्धवजी बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि मनसेची युती मला असं वाटतं घोषित होऊ शकते याला फार बोटावर मोजण्यात इतके दिवस नाही दोन चार दिवसामध्ये या गोष्टी होऊ शकतात बिझनेस नाही पोस्टर लागलेले मुंबईमध्ये आणि मराठी माणूस जागा झालाय बिलकुल पंधरा जानेवारी आहे संक्रांतीचा दुसरा दिवस आहे संक्रांत नंतर आपल्याला ग्रामीण भागात संक्रांत म्हणतात कर म्हणतात की भारतीय जनता पार्टीवर महाराष्ट्राची जनता काढणार आणि मराठी माणसाने जागा होणं तर आवश्यक आहेच मराठी स्वाभिमान मराठी माणूस ही भूमिका घेऊन शिवसेना असेल मनसे असेल सातत्यानं पुढे जाते या भूमिकेला विरोध कोण करतो तर ते भारतीय जनता पार्टी करत आणि म्हणून या भारतीय जनता पार्टीला उत्तर मुंबईची जनता आणि महाराष्ट्राची जनता सुद्धा दिल्याशिवाय राहणार नाही एकत्र नेते म्हणले किती एकत्र आलं त्याला काही अर्थ नाही मुंबईचा महापौर भाजपचा भाजपचा होईल का महायुतीचं होईल ते बोलत नाही ते भाजपचाच होणार असेल तर तसंही सांगावं महायुतीचा होणार असेल तर तसंही सांगावं एकीकडं एक एक शिंदे गटाला दररोज त्रास द्यायचा दररोज त्यांचेच लोक फोडायचे आणि एकीकडे त्यांचा आणि आमचा होणार म्हणायचं मला असं वाटतं हे पाठीत खुप खंजीर खुपसणे हा प्रकार आहे हा असा गळ्यात गळा घालायचा आणि एका हाताने असा गुपचुप मागच्या पाठीत खंजीर खुपायचं हे काम भारतीय जनता पार्टी करते आणि महाराष्ट्राची जनता सुजान आहे निश्चित भारतीय जनता पार्टीला या निवडणुकीमध्ये नूर मा महानगरपालिकेच्या कारण भ्रष्टाचाराचे अड्डे या सगळ्या महानगरपालिका मुंबई महानगरपालिका मागच्या चार वर्षात लुटलेली अक्षरशः मुंबईच्या महापाय महापालिकेने मा, ठेवलेले डिपॉझिट सुद्धा यांनी काढलेले आहेत मुंबई पूर्ण रस्त्यावर खड्डे करून ठेवलेले मुंबई खोदून ठेवलेली आहे आणि नुसतं गुत्तेदारांसाठी मुंबई लुटण्याचं काम आणि हे महाराष्ट्र सुद्धा लुटण्याचं काम भारतीय जनता पार्टी त्यांच्या बगलबाचे आताच्या घडीला करतायत छत्रपती संभाजीनगर महापालिकेमध्ये महाविकास आघाडी व्हावी अशी पूर्णपणे इच्छा तयारी आमची तरी आहे पूर्णपणे त्या पद्धतीनं महाविकास आघाडी होण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत लवकरच आता कालच निवडणुका जाहीर झाल्या त्यांचा पक्ष त्यांनी तयारी केला असेल आमचा पक्ष आम्ही तयारी केलेली आहे आणि लवकरच मला असं वाटतं वरिष्ठांचे आदेश घेऊन सूचना घेऊन या संदर्भात पावलं उचलण्याचं काम आम्ही या ठिकाणी सुद्धा करू एम आय एम पक्ष जो आहे तो एम आय एम पक्षाची एक विचारसरणी काही या सगळ्याच्याशी कुठेही ताळमेळ ठेवत नाही एम आय एम जातीवादी पक्ष आहे एमआयएमच्या सोबत जाण्याचा प्रश्नच येत नाही एम आय म्हणजे काय मुस्लिम मतांना काही एम आय एमनी स्वतःची जहागिरी समजू नये समजू नये मुस्लिम मतदान हे सगळ्यांना पडेल आम्हालाही पडेल एवढं शंभर टक्के सांगतो परंतु प्रत्येक पक्ष दावा करत की आमचा झेंडा महानगरपालिकेवर आहे शिंदे गटामध्ये वाद निर्माण झालाय फटका

हे ज्या पद्धतीनं लढतात त्या पद्धतीनं त्यांना तसा विचार दिसतोय त्यांचा निवडणुकीपुरतं मतदाराला वापरायचं नंतर या मतदाराला बाय बाय करायचं हे त्यांचं एकंदर चित्र दिसतं आणि त्याच्यामुळे त्यांनी त्यांचा विचार हा व्यक्त केलेला दिसतो पण मतदार हा राजा आहे या मतदाराची सेवा केली पाहिजे फक्त निवडणुकी वेळेस नाही सातत्याने या मतदाराच्या अडीअडचणी प्रश्न सातत्यानं सोडविले पाहिजे ही भूमिका शिवसेना प्रमुखांची राहिली शिवसैनिकांची राहिली आणि आगामी काळात सुद्धा त्या सरणीवरच आम्ही काम करत जाऊ याच मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार हे पत्र देण्यात मला माहिती नाही हिजाब ओढला कोणत्या उद्देशाने हिजाब ओढला गरज तर नव्हतीच तो कोणत्या उद्देशाने ओढला हे पाहण्याची गरज आहे मी काय त्याच्यातलं बघितलेलं आहे मला त्याच्यातली माहिती नाही <tinyan>